तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष. गोड अन्नाचा होतोय स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा, बाप्पा.
सगळ्यांना इकडे माझा नमस्कार आणि महाराष्ट्र माझाला पण नमस्कार माझ्यातर्फे. गोराईचं समोरचं आहे पहिला वर्ष आहे आणि आम्ही इकडे सगळे आहोत. म्हणजे त्यांनी एवढं सुंदर केलेलं आहे आणि त्यांनी हे निमित्त केलेलं आहे की महिलांवर अत्याचार नाही व्हायला पाहिजे, ते थांबायला पाहिजे.
इतके चांगले दिसताना आणि इतके चांगले युनिटीमध्ये जे तुम्ही करतायत ना, खरंच खूप पहिला तर असं वाटतच नाही की पहिला वर्ष आहे. मला असं वाटतंय की अगोदरपासून 10 वर्ष झाले असेल असं वाटतंय. सगळ्यांना, मंडळाला, सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते.
गोराईचा समर्थ मंडळातर्फे सर्व भाविकांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाप्पा मंगलमूर्ती. उंदीर बाबा की जय.